तो एक आदिवासी रो खानपान नाळी रच, आदिवासी रो टांडो पाडा कच नाळी रच. पण आपण भारत राज्य गोरमाटी महाराष्ट्र राज्य जे काही आज आरक्षण वाते देखतानी वतवी आरक्षण वाते करेच, पण और साथों साथ संस्कृति पर कोई ध्यान तैयार तैयार छनी। धाटी परंपरा रिवाज से भूलते जा रहे, भाषा से भूलते जा रहे. भाषा जर भुलागी, संस्कृती जर भुलागी आणि आपण जो बानो जर भुलागो तो एस टी रो आरक्षण कतो आदिवासी रो आरक्षण આપણે ना मुश्किल मुश्किल का तो एक देश एक वन नेशन वन रिजर्वेशन जर आपण काचा तो मैं पूरे भारतीय गोरमाटीर एक कल्चर, एक संस्कृती, एक रिवाज, एक बानो, एक भाषा रहनो चाहे. भाषा तो थोड़ा बहुत जीवित छ, पण ज्यादातर राज्य में भाषा खत्म हैगी, बानो खत्म है गो. आणि देव देवता आपण गोरमाटीर जे देव देवता छ वो तगात भुलाते जा रे छ. नाळी नाळी धर्मेरी वाते कर रे छ, नाळी नाळी पंथेरी वाते कर रे छ, नाळी नाळी पंथेन जा रे छ आणि धर्मेर नांदी लागतानी समाजेन भुलाडी पाडेरो काम चालूच. आता भारत महाराष्ट्र राज्य में आपण देख रहे, आपण आरक्षण मागणी कर रहे, पण जे राज्य में ऑलरेडी आरक्षण ओडिशा राज्य में मग फरो, ओडिशा राज्य में आपण गोरमाटी एस टी कॅटेगरी छ हानु दकाव तो दकावच आपण एस टी कॅटेगरी छा, पण ऍक्च्युअली में वो तो नाळी नाळी तीन कॅटेगरी में आपण गोरमाटी छा, एस टी भी छा, ओबीसी भी छा आणि एस सी कॅटेगरी भी छा. लारा घणो मोटो संघर्ष आपण गोर सेना वडी ती, गोर सिकवाडी वडी ती वो तो काम करेर बाद आपण काही आपणे विचारधारा कर्मचारी होत रेर कारणे ती वो तो आपण काही डॉक्युमेंट रेडी करताना फाईल सब्जेक्ट सब्जेक्ट फाईल वो तो आई करता फाईल होत सबमिट करताना वो तो आज यार घडीनं थोडा बहुत बदल हेरोच, पण दी जिल्हा गोरमाटी एस सी एस सी कॅटेगरीचं जे जे व्यापारीकरण लकच ओबीसी कॅटेगरीचं जे लभानचं वो ओबी एस सी कॅटेगरीचं आणि जे बंजाराचं वो एस टी कॅटेगरीचं मार बापू. तो ये सेवा ते हरीच गोरमाटी गोरमाटीना भुलाडी पाडतो जारोच.
मग उत्तर प्रदेश फरो मग देखरो छु ज्यादातर गोरमाटी गोर धाटी सामू ध्यान दे तयार छेनी. ज्यादातर गोरमाटी वो तो आपण देख रहे डॉमिनंट पार्टी कोणचं जकोण आणि केर सरकारचं जकोण व सरकारेर व पक्षेर पार्टीर नांदी लागतानी गोरमाटी आपणच खराब करतो जारोच, समाजानं खराब करतो जारोच. विचार करेन तयारच आज वतेर काही काही छिजाबर तयार व्हायला लग जायचं, गोरसेनाम काम करायचं गोरसेनाम काम करायचं, पण दुसर जे पार्टी पक्ष में काम करे वाले लोक छ वो छिचाबरे ना भुलाडी पाडन काही वाते शिकातानी આપણે ती घळमलेदारो काम चालूच. पण आपण हार माने नाही, आपण हार माने कहा तो nayak bhiya केतो तो how any condition कत्त बी रो कसं बी रो, पण हार माने छनी जाते रो समाज रो काम करते रेच. आणि वत आपण वत आयवाळे दने में भी गोर सेना वत स्टँड करे वाचा उत्तर प्रदेश में भी, राजस्थान में भी, मध्य प्रदेश में भी, हरियाणा में भी, दिल्ली में भी. आणि जे महाराष्ट्र में आरक्षण अंगार लागू व्हायचं आयवाळे दने जना दिल्ली में कने भी मोर्चा हुए तो शेती ज्यादा गोरमाटी आपण उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली, राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेश गोरमाटी होत भेळा कडे वाच ही गोर सेना वडीती वात हेवाच. तो एर सारो विचार करा, एर सारो आपण ये काम करायचं तो केरी वाते घणीच आयवाळे दने आपण काम करतेच रेवायचं. काम कसो बी रेदो काही बी रेदो काम आपण छोडानी काम करते रेवाचं. आत्री वाते करतानी मारी वाते खत्म करू छु. जय गोर जय sevalal. बोले sevalal महाराज की, यारी मरियमा माई की, लकीशा गोर की, nayak kashinath भैया की जय sevalal.